एक काम करा, 18,000ला काय कमी करा फक्त.
नाही नाही, काही नाही.
18, अहो पाहुणे 18ला काय कमी करा फक्त.
17.5 होत नाही, 17.5 होत नाही, 17.5 होत नाही, 17.5 होत नाही.
फक्त पेमेंट मोज फक्त किती मेंढ्या?
नाही 9 मेंढ्या दादा द्या.
द्या तुम्ही, द्या. नाही नाही,
9 10 90.
दादा फोडून जर इकल्या 20-20 हजारला 5 मेंढ्या
अहो सगळे घेऊन राहिले फोडून, तर विषय नाही, सगळे घेऊन राहिले ते.
कोकणावाल्या मेंढ्या तुम्ही ऐका ना, अहो ऐका ना, अहो
मी काय म्हणतोय, सगळे घेता येते. नाही नाही, मारा 1700,
द्या मारा ताप.
ऐका ना, वरती वरती काय तरी पडा, वरती काय तरी पडा आकाश भाऊ, वरती काय तरी पडा,
1700. नाही नाही, वरती काही नाही बोललो ना, वरती शेंडी लावली ना.
दिलं. जाऊ दे आता दादांना शब्दाचा मान.
दिला, चला जाऊ द्या.
जरा नाही नाही, 1700च.
वरती काय तरी वरती काय
दिला फक्त.
अहो 15 17 आले ते.
अहो माझ्या मागेल पेक्षा
मित्रांनो, तुम्ही जो मी काल व्हिडिओ पाठवला होता आपला गणेश भाऊ बच्चे यांच्या काठेवाडी मेंढींचा, तुमच्या बऱ्याच कमेंट होता की आम्हाला लाईव्ह सौदा म्हणा किंवा मग किमती काय त्या मेंढींच्या. तर ठीक, आता घेण्यासाठी आलेले ते कस्टमर, ते पण मेंढीवालेच आहेत. तर बघू आता काय दाम लवकर लागतो, काय किंमत वगैरे लागतो, तुमच्या लक्षात येऊनच जाईल. मी आलो होतो चाळीसगावमध्ये, म्हटलं चला मग हा पण एक व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन येऊ. तर तुम्ही मेंढींची क्वालिटी काल पण पाहिली आहे आणि आज पण बघून घ्या. आता एक दिवस थोडा आराम केलेला आहे मेंढ्या, आणि बघा कशी क्वालिटी आज कालपेक्षा क्वालिटी आज मित्रांनो चांगली रंग करते. कोकर वगैरे पण पाजलेले त्यांनी. कोकरो बघा, काल थोडा कोकरांचा मेंढ्यांचा व्हिडिओ वेगवेगळा पाठवला होता, आज दोघी सोबतच पाठवतो. 5 मेंढ्या जनलेल्या आहे आणि 5 कोकर तुम्हाला इथं बघायला भेटतात. आणि आता काशी बघा मेंढींच्या तुम्ही.
चालू जणव येत राहिली ती.
हां, हे जनावर आहे ना, हे जणून जाईल आज अजून.
हा.
बरोबर. तर तुम्ही कुठली जागा घेणार आहे?
सीतानं.
सीता नाही, नाना सीता ना?
हो.
बरं, काय नाव तुमचं? नाव नाव
नाव अर्जुन धनराज चव्हाण. सीतान चव्हाण.
अर्जुन धनराज चव्हाण. बरं, मेंढ्या आपल्याकडे ऑलरेडी पहिल्या?
हा, मेंढ्या आहे.
बरं बरं. तर मित्रांनो आता हे बघू आता काय सौदा होतो काय नाही.
मेंढ्या पाहिला का?
बोला.
इकडून या बा.
या पुढे जा ना.
असं आहे.
मी तिकडं राहायचं तुम्ही इकडं राहायचं. आपली मेंढ्यांची क्वालिटी कशी फक्त ते सांगा पहिले.
मेंढ्यांची क्वालिटी एकच नंबर आहे ना, काय वांधा.
हा फक्त मला ना वस्तूची किंमतचे पैसे पाहिजे.
हो चालेल.
हा घ्या मग आता 26,000 रुपयांनी रोख चोख.
वा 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 वा.
हा काय बाबा बाबा म्हणजे मेंढ्या पहा ना तुम्ही, या तोली मेंढ्यात ना.
वस्तू वस्तू
हे पा, हे पाहते का,
त्यांनी कुठं देऊन दिले आकाश दादा?
लोक घाबरतील ना आमचे.
हे पाहते का, हे पा, हे पा, या मेंढ्या पहा ना, रक्त साप मेंढ्या सगळं.
हं?
हे पा, पाहून घ्या या मेंढ्या.
ठीक आहे मित्रांनो, किंमत आहे असू द्या, सांगू द्या काही बी.
150 मेंढ्यांमधून आटा मारून येत्या.
आता बघू काय मागताय, त्यांची पण नजर कुठपर्यंत जाते.
दादा 14,000 ला देतात का?
अहो 14ला आणि 16 वाले थकून गेले. त्यांना 3 दिवसात दुसऱ्या दिवशी व्हिडिओ टाकला, पहिल्या दिवशी तुमचा फोन होता मला. मग
मित्रांनो 14ला मागितले, 26 सांगितले. ठीक आहे, आता बघू काय आहे, काय नाही.
का दादा मेंढ्या आले का?
नाही हो, याला का हलक्या म्हणता का? नाही मेंढ्या जवान आहे ना सगळ्या, वयस्कर नाही मेंढी.
आणि काल आपण दाता पण दाखवले मेंढ्यांचे, त्याबद्दल वाद नाही. कालच्या व्हिडिओ जो मित्रांनो तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तो पण बघा. गणेश भाऊ बच्चे यांची काल तारखेचा व्हिडिओ आहे, 27 तारखेचा व्हिडिओ.
काय एक अंडे आहे?
बरं, रोखचोकचा विषय आहे. तुम्हाला काय उधारचा फेकजोक करत नाही. मला घ्यायचे म्हणून मी तुम्हाला सांगतो, 22,000 रुपये तुम्ही मेंढ्या घ्या. कारण 22,000 रुपये, 26 आणि 25 सगळे खोटे.
कशा? नावावर आले ते 22 आणि 20 सगळे खोटे तुमचे.
त्याला मागू ना, ते बी कसे मागू राहिले? त्यांनी वस्तू पाहून किंमत करायला पाहिजे मग.
बोला बरं तुम्ही पण.
15,000 ने देतात का दादा?
नाही 15
15 नाही, 16 नाही, तुम्हाला फक्त घ्यायच्या या हिशोबाने सांगा आणि मला द्यायच्या या हिशोबाने सांगतो मी तुम्हाला.
बोला, तुम्हाला काय द्यायचंय बुवा?
मग मला माहिती आहे तुम्ही मेंढ्या पाहून तुम्ही बी आणणार नाहीत. आपली क्वालिटी मेंढ्यांची वेगळी होती डायरेक्ट. आपण 100 200 मेंढीमधून आपण पकडून आणतो मेंढ्या. खऱ्याने असं खऱ्याने सांगायचं मला काय की मला असे घ्यायचे बो डायरेक्ट. हो आकाश भाऊ, टाइमपास करायसाठी आपण थोडी बोलवलं त्यांना.
बरोबर. मी काय म्हणतोय, लय अंतर तुमच्यात अजून 15 आणि 22 लयच एकदम. तुम्ही ना ठेपा द्या, मग त्यांना ठेपा झाला 1 2 का 4 असं झालं पाहिजे.
हे पहा, मला बी पटून नाही राहिलं त्यांचं बी नाही.
हा लय लांब लांब लय अंतर आहे.
बरोबर आहे, यांनी बी द्यावा आणि त्यांनी बी घ्यावा. 18,000 व्यवहार करा आकाश दादा.
नाही 18 नाही, नाही
आपल्या नावावर आले ते.
नाही नाही, 18 18.
18 नाही, नाही 18 नाही, लांब होईल. 18 लांब होईल. नाही नाही काय मी त्यांच्याकडनं बोलतो, 18 लांब होईल.
मागल्यापेक्षा कसं कमी द्यायच्या मग?
नाही नाही
मागेले त्या का माहिती आपल्याला, आपण आता जाऊ द्या, तुमच्या नावावर आले ते.
हे बघा दादा, त्यांनी आता दिला 18चा ठेपा.
हा
कोण
बोल.
नाना सीता
नाना सीतानं
सीता ना नाना
नाना सीतानेच आहे का?
आपलं तरवाड्याजवळ.
धुळ.
तरवाड्याजवळ
कशा मारल्या तुम्ही?
15ने मागितलं त्यांनी.
बोला ना, कसं काय ज्याला मग ज्याला पाच सांगा शंकर दादा वार मुवमेंट हे बरे आत्मा ज्याला पाच सांगा.
झाला.
पहा बरं, आता जवळच निघलं पाहिलं.
आणि रोखचोकचा विषय ना, आपण का वायदा बिदाचा केला नाही ना, रोखचोकचा विषय.
बरं ते म्हणतो रोखचोक आहे, व्यवस्थित सांगा.
बोला बोला बोला, तुम्ही बी बोला.
मी 22 सांगितले.
बोला फायनली 17,000 रुपये.
तुमचं काय आता मी सांगून दिलं ना.
अरे ते 18 मागतो 17.
नाही नाही
17,000.
द्या आता, जाऊ द्या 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 17 द्या.
जाऊ द्या पाहुणे, नावावर आले ते 17 व्यवहार करा.
अरे द्या द्या द्या.
खतरा खतरा नका करा तुम्ही.
नाही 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 बरोबर आहे.
नाही ना, बरोबर आहे बरोबर आहे.
ती वरती 100 घ्या, 17 100 आणि मारा.
काय बरं दादू, 100 100 नाही नाही आकाश भाऊ, फक्त भाऊचा शब्द शब्दाला मान ठेवायला पाहिजे.
ती वरती 100 17 100. आता एक शब्द नाही बोलायचं, आता एक शब्द नाही. 18 नाही होणार, 18 होणार नाही. 17 100,
त्यांनी फक्त भाऊच्या शब्दाला मान ठेवायला पाहिजे.
अरे जाऊ दे,
17 100.
पेराय जाऊ द्या.
अहो त्यांनी फक्त भाऊच्या शब्दाला मान ठेवायला पाहिजे.
नाही नाही सगळे बोलले 17 100, 17 100.
ऐका ना, 1700 निघत का चालू मी काय बोलतो माहिला ते
तुम्ही 17 कतरा आणि वरती 100 वाढून घ्या.
17.5 नाही होत.
अहो मला कशाला अशा पोटाला दोन पैसे वाटलं तर द्यायला तयार आहे, क्वालिटीचा पैसा द्या ना.
नाही 17.5 होत नाही. नाही नाही 7.5 लागणार नाही. 100. मी काय म्हणतोय, 17.5 होणार नाही, 7.5 लागणार नाही.
आकाश भाऊ तुम्ही पहिल्या टायमाला मला असं करता, तुम्ही 100 200 वाढवून
17 100 योग्य आहे.
द्या मोजा पैसे द्या.
नाही नाही
मग सोडून देते तुम्ही लगेच.
द्या बरोबर आहे द्या.
नाही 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 बरोबर आहे.
हा
अहो ते 15 आणि 17 आले, ते 16 बी नाही केले त्यांनी.
अहो त्यांनी त्यांना फोनवरच मी तसं सांगितलं होतं डायरेक्ट.
नाही नाही
नावावर आले ते तुमच्या.
15 10 17 केले.
15 आणि 17 16 आलेच नाही ते. यांनी 18चा टेपा दिला म्हणून, यांनी 18चा टेपा दिला म्हणून मी 100 वाढवले फक्त बस.
100. नाही नाही
द्या मोजा द्या.
मोजा पेमेंट पैसे मोज.
घ्या घ्या द्या.
नाही नाही, एक काम करा,
द्या पैसे. हे पा
नाही नाही काही नाही.
18,000ला काय कमी करा फक्त. 18, अहो
17.5 होत नाही, 17.5 होत नाही, 17.5 होत नाही,
पाहुणे
18ला काय कमी करा फक्त.
17.5 होत नाही.
फक्त नाही ना,
पेमेंट मोज फक्त. किती मिनिट?
द्या तुम्ही द्या.
9 मिनिटं दादा द्या.
हा
नाही नाही
दादा फोडून जर इकल्या 20-20 हजारला 5 मिनिटं
9 10 90.
अहो सगळे घेऊन आले फोडून, तर विषय नाही, सगळे घेऊन आले ते.
कोकणावाल्या मेंढ्या त्यांच्या.
मी काय म्हणतोय, सगळे घेता येते.
तुम्ही ऐका ना, अहो ऐका ना, अहो
नाही नाही मारा 17 100,
द्या मारा ताप
ऐका ना, वरती वरती काय वरती काय पडा आकाश भाऊ, वरती काय तरी पडा.
17 100. नाही नाही वरती काही नाही बोललो ना, वरती शेंडी लावली ना.
दिले.
जाऊ द्या आता दादांचा शब्दाचा मान जाऊ द्या.
चाल दिला, चला जाऊ द्या,
झाला
वरती काय दर्शन
चला अरे एक रुपया नाही भेटणार, दिला
नाही नाही 1700च.
वरती काय
अहो 15 चढा 17 आले ते.
फक्त नाही देत
अहो, माझ्या मागेल पेक्षा
जाऊ द्या पाहुणे, जाऊ द्या.
बरोबर पैसे ठेव दादा.
बरोबर आहे, बरं.
बरं आता जाऊ द्या.
हे बघता दादा दिलाय मेंढ्या बघता, हे दोन माणसं आले आमच्या इथपर्यंत जवळ.
हा मित्रांनो, सांगायच्या किमती मागे लागायचं नाही, सव्वीस किंमत सांगितली त्यांनी. 17ला 1700ला सौदा झालेला आहे.
हे फक्त रोखच फक्त आकाश भाऊ तुमचा आणि या माणसांचा मान ठेवला फक्त ध्यानात ठेवा.
हो बस,
पैसे कमावून आलो फक्त, त्यांच्यात काहीच नाही.
बरं बरं,
फक्त माणसाचा काय आपल्यावर जो विश्वास आहे तो कमावलाय आपण, हे
हे फक्त आहे ना, हा
बस बस बस.
ध्यानात ठेवा आपण.
हे फक्त माणसाने शब्दाला मान आहे, बाकी काही विषय नाही.
बरं, आता थोडी क्वालिटी बघून घ्या तर एकदा तरी आपण.
जाऊन द्या, जाऊन
मित्रांनो 1700ला अशा काठेवाडच्या मेंढ्या घेतलेल्या आहे. आपल्या ज्या निजामपुरी मेंढ्या असतात किंवा ज्या गावरानी मेंढ्या असतात त्यांच्यापेक्षा दुधाला
निजामपुरी फेले त्यांच्या पुढं,
या मेंढ्या चांगल्या असतात.
निजामपुरी फेले त्यांच्या पुढं.
आणि 2 दात, आदात, 4 दात अशा मेंढ्या आहेत सगळ्या नव्या मेंढ्या आहेत.
पैसे त्याला काही मिळणार
आणि कोकरू बघा, कोकरू लय भारी आलेले आहेत. हक्काचे 2 कोकरू, आपलं 5 कोकरू त्यांच्या खाली आहे. अजून एक मेंढी ही आज जणून जाईल. अशी जन्यामध्ये एक मेंढी ही तुम्ही बघू शकता अजून.
हा दोन बॉलिंग आहे ठेवून लागेल ना म्हणून.
हा टोटल 9 मेंढींचा सौदा झालेला आहे. 2-5 मेंढींना मित्रांनो ही किंमत नाही भेटणार.
म्हणजे तुमच्या 2-3 वर्षात 20 खंडी वगैरे
हे टोटल मेंढ्या घ्याव्या लागतील तेव्हा तो दाम कुठेतरी कमी होतो.
हे आकाश भाऊ तुम्ही मला ना 400 रुपयाचं नुकसान करून टाका.
नाही नाही, बस बस बस, पुढच्या वेळेस
चला काय पेमेंट द्या द्या काय
कोणी करायची होती म्हणून आलो होतो, दुसरं काहीच नाही.
पुढच्या वेळेस पुढच्या वेळेस पुढच्या वेळेस कसं.
घ्या, मोजून घ्या, जाऊ द्या.
बघा मित्रांनो मेंढ्या एक नंबर सड बघा तुम्ही थोडा काशी दाखवा ना, म्हणजे कोकरू पितील अशी सड मित्रांनो. आणि कवड्या मेंढ्या त्यांनी आणलेल्या आहेत.
हे बघा, हे बघा, ही गाभण आहे, ही गाभण आहे, एकदम नरम चटक आहे डायरेक्ट.
हा हे बघा बघा गाभ.
हे बा, आणि दात पाहून घ्या तिचे,
हा हे बघ, हो दात बघू द्या. हे बघा, हो बरोबर, घ्या दुसरी घ्या.
क्वालिटीचाच पैसे घेऊ आपण आकाश भाऊ. आता तुम्हाला सांगतो आकाश भाऊ, या अशा 5 महिने मागितल्या माझ्यापाशी तरी मी फोडल्या नाही. बोला,
अहो 5 कशाला फोडायच्या, सगळे दिले ना.
हे बघा दाता पाहून घ्या,
हे बघा मित्रांनो, नाही 4 करते,
चालतात 6 का 4
चारच दात आहे दादा, चारच दात आहे ना.
4 करते फक्त, आता करू राहिले फक्त.
हे बघ साईड क्लास पाहून घ्या.
हे बघा एक नंबर सड बघा मित्रांनो, एकदम कोकरू आरामात पितील असे सड आहेत.
आता ही मेंढी आज मध्ये जणून जाईल.
धरून पाजायचं काम नाही. ही जणून दिला आज मध्ये.
गाव नाही एक का दोन आहे
4 गाम नाही दादा.
4 गाब नाही होता ते आता ही जणून दिला आज.
हे बघा
बघू द्या. हे बघा मित्रांनो, 6 जाते फक्त, हा शेवटची 2 दात करते ती.
पाहून घ्या, आहे काय टेन्शन?
हे बघा एकदम नवा माल, एक नंबर.
मग कॅप्सूल आहे, कॅप्सूल हिला म्हणते कॅप्सूल.
हो बरोबर बरोबर, एक नंबर.
मग
आता मित्रांनो जर तुम्हाला मेंढ्या लागत असतील तर यांचा नंबर देऊन देतो. एक जो किंमतचा ॲव्हरेज तुम्हाला अंदाजा लागून गेला असेल, अशी क्वालिटीसाठी अशी किंमत लागेल. फक्त रोकडा पेमेंट तर आहेच, म्हणजे रोकडाच असते पेमेंट, उधारीचा विषय नसतो. तर ही क्वालिटी बघून घ्या, अशी क्वालिटी तुम्हाला या किमतीत भेटेल. ऑर्डर द्यावा लागेल तुम्हाला, त्यानुसार येत असतात. ठीक आहे. तर मित्रांनो व्हिडिओ सौदालाही भारी झाला, एक नंबर सौदा झाला.
यांचा बी घ्या आबांचा.
त्यांचा अगोदर म्हणजे फोनवरती पण 2-2 शब्द अगोदर झाले होते वाटतं.
मी त्यांना सांगून दिलं होतं की तुम्हाला फायनल रेट लागतील बुवा असं, त्या हिशोबानेच ते पण आलेले होते.
अच्छा बरं बरं,
एक दिवस त्यांना व्हिडिओ टाकला, त्यांनी बघितल्या, त्याच्यामुळे ते आजीत पण झाले.
बघितला शिवाय नाही आले ना मग.
बरं बरं बरं.
हा नाना सीतानाचे
नाण्याशी जाण्याचे ना, बरं. राठोड का आपण आपलं म्हणजे बंजारात ना? नाही, हे बंजारात घेणार आहे.
हे माझ्या नेत ते बंजारा.
चालेल ठीक
नाण्यामध्ये का शेतामध्ये?
बरं.
नाना ना आपलं सीताराम माझ्या आणि त्यांना काय झालं, बुट्टा झालं बोगडी.
बघा मित्रांनो, कोकराला भारी हा.
हा.
आज कुठेतरी मेंढ्या अजून पवार करताय मित्रांनो. काल तर गाडी आली होती म्हणून थोडीशी, काल
केली केलं ना आता कुठं आहे?
क्वालिटी बाण आकाश भाऊ, क्वालिटी बाण मेंढीची.
परवा तर तुम्ही पाहिलं असेल ना
तुम्ही
हा, तो
गाडीमुळे थोडंसं.
कालच्या उतरेल मेंढ्या आहेत त्या.
माझं मग नाराज म्हणाले रे.
हो ना.
हलक्या मेंढ्या आहेत का?
हा, असं आहे, केली केलं नाता कुठं आहे ना, तो आपल्याकडे काही मिळेल.
बघा लांबपणा, उंचपणा, वजन वजन आहे मित्रांनो.
त्या खेळ जसे गाव केली का दोन गावांचं नाता कुठं.
म्हणजे बघा चेहरा पट्टी बघा मस्त, कलर बी भारी असतो.
हा, असा बुट्टा सगळी भाऊ एवढा त्याचा टोपी पायजामा.
एक देखना मित्रांनो, देखना बना कोकरू बघा हे मस्त पेढा आहे.
पेढा पेढा याला म्हणते पेढा, ओरिजिनल पेढा.
बरोबर, चला टाका.
पाहिलं का? मोजा आकाश भाऊ, लहान ते मेंढ्यांची क्वालिटी.
हो तू भाऊ गाडी कुठे घेऊन गेला मग? गाडी तू कुठे घेऊन गेला मग?
गाडी इकडे काटवाडी काढा.
तू जर गाडी कुठे दुसरीकडे घेऊन गेला मग?
आपण टेन्शन लेतो.
तू केवढा घाबरून गेला, व्हिडिओ घाबरून.
मी
गाडी नंबर तर बी काढून घ्या.
हो,
याच्यामध्ये होमगार्डाला घाबरून टाकलो होता, बैल भरून गेला होता.
MH 12 आहे.
MH 12 आहे.
हो.
चांगली मी 10 शहरा बोलायचं.
MH 10 एक साईडला, MH 12 दिसतोय.
हो, इकडनं MH 12 नाही म्हणलं का पुण्याकडनं आले तुम्ही.
लोटाना काही म्हणतात काही काही काही.
ये बच्चे पुढे फेकून दे बघ, बच्चे बच्चे पुढे फेकले का त्या पुढे चालले जाते. तुम्हाला 300 रुपयाचा गाठा गेला तुम्ही माझा 300 रुपयाचा.
मित्रांनो कुठल्याही प्रकारची सौद्यामध्ये म्हणा किंवा गाडीमध्ये म्हणा लबाडी वगैरे नसते, जे ओरिजिनल तेच ओरिजिनल राहील मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट असं, किंमत सांगू द्या त्यांना, किती सांगू द्या, 26 का 30 सांगू द्या, तुमची नजर कुठपर्यंत पुरते, तुम्हाला कुठपर्यंत माल पुरतो हे तुमच्यावर डिपेंड आहे. कसं असतं, प्रत्येकाला आशा असते की आपल्याला जास्त किंमत भेटली पाहिजे प्रत्येक व्यापाऱ्याला, आणि प्रत्येक शेतकऱ्याला वाटतं की आपल्याला कमी किमतीमध्ये चांगला माल भेटला पाहिजे. हा असा सौदा घडत असतो, म्हणून कुठल्याही प्रकारे घाबरून द्यायची गोष्ट नाही की एवढी किंमत आहे काय. आता बघा 26 सांगितली आणि 1700ला सौदा हा झालेला आहे.
ते बांधू नको पहिले.
कांदा गोरी नको मारू.
ही जणून जाईल आता.
आता एक काम करा, गाडी घे, सगळे बस तिच्यात भरा.
घेऊन त्यांना आता समजलं वाटतं युट्यूबचं व्हिडिओ.
ते बच्चे दोन तुझे बच्चे पुढे ठेवले. अरे रे मोठा माल अरे रे दादा, फुल चार गेलाय रे भाऊ तिथले.
गावा नाही
हे 1100 किलोमीटर फुल चार गेलाय ना तिथले. धरून घ्या, दोन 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 धरून घे.
कुठं आणता? राजस्थान करतोय, हैदराबाद राजस्थान.
गुजरात गुजरात भाऊ.
गुजराबाद, गुजरात.
गुजरात रे, गुजरात का माल है दादा, गुजरात गुजरात
मी तो हैदराबाद, मी गुजराबाद म्हणतोय त्या चक्कर म्हणलं बघा, तो हैदराबाद गुजरात म्हणला.
आजकल काठेवाडी बोल दे उसको.
गुजराती माल, गुजराती माल शोधतो गुजराती.
काही दरे त्याच्या आत्मा.
म्हणजे असं नाव ठेवतो जमले.
आले का? 9 झाले.
धरले आता भाऊ कसं आहे?
मग
टाइम लागे तिले आम्ही.
असं आहे का? आता ते तेवढं आपली टेक्निकल नाही मग. आपल्या काम आहे फक्त नमूद वस्तू लावानं आणि आठ लोक पावसाळी देवानं.
चला मित्रांनो, झाली गाडी लोड.
हा.